नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मिरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या रिक्त जागांची माहिती आलेली आहे. त्या संदर्भात कोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर यापूर्वी झालेले जिल्हा पोलीसचे ग्राउंड असतील किंवा जिल्हा पोलीस आयुक्तालयाचे ग्राउंड असतील किंवा त्यांचे फायनल मेरिट असेल, ग्राउंडचा कटऑफ असेल, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आपल्या या चॅनलवर आणणार आहोत. यावरून तुम्हाला अंदाज येणार आहे की यापूर्वीचे ग्राउंडचे कटऑफ किती लागले होते, फायनल मेरिट किती लागलं होतं. त्यामुळं आपण ही सर्व माहिती तुम्हाला आणणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मिरा भाईंदर यासाठी आठशे त्रेचाळीस जागा असणार आहेत टोटल. तर त्यापैकी ओपनसाठी सेहेचाळीस जागा असणार आहेत सर्वसाधारणच्या आणि महिलांच्या सत्तेचाळीस जागा असणार आहेत. ई डब्ल्यू एससाठी सर्वसाधारणच्या पंचवीस जागा असणार आहेत, महिलांसाठी पण पंचवीसच जागा असणार आहेत. एस सी बी सीसाठी सर्वसाधारण पंचवीस जागा असणार आहेत आणि महिलांसाठी पण पंचवीसच जागा असणार आहेत. तर ओ बी सीसाठी सर्वसाधारण पुरुषासाठी सेहेचाळीस जागा असणार आहेत आणि महिलांसाठीही सत्तेचाळीस जागा असणार आहेत. एस बी सीसाठी सर्वसाधारणसाठी चार जागा असणार आहेत, महिलांसाठी पाच जागा असणार आहेत. तर अनुसूचित जाती म्हणजेच एस सीसाठी चौतीस जागा असणार आहेत आणि महिलांसाठी तीस जागा असणार आहेत. पुन्हा एस टीसाठी म्हणजेच अनुसूचित जमातीसाठी एकोणचाळीस जागा असणार आहेत सर्वसाधारण पुरुषासाठी आणि चाळीस जागा असणार आहेत महिलांसाठी. पुन्हा व्ही जे ए म्हणजे विमुक्त जाती अ यांच्यासाठी सर्वसाधारणसाठी सात जागा असणार आहेत आणि महिलांसाठी नऊ जागा असणार आहेत. एन टी बीसाठी सर्वसाधारणसाठी सात जागा असणार आहेत आणि महिलांसाठी सात जागा असणार आहेत. तर एन टी सी म्हणजे भ ज क यांच्यासाठी सर्वसाधारणसाठी दहा जागा असणार आहेत आणि महिलांसाठी नऊ जागा असणार आहेत. भ ज ड म्हणजेच एन टी डीसाठी सर्वसाधारण पुरुषासाठी सहा जागा असणार आहेत आणि महिलांसाठी सहा जागा असणार आहेत. तर अशा प्रकारे मीरा भाईंदरसाठी सर्वसाधारण पुरुष आणि महिला यांसाठी जागा दिलेल्या आहेत. तर बाकीच्याही समांतर आरक्षण, खेळाडू असेल, प्रकल्प प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल यांच्याही जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर तुम्ही या जागा पाहू शकता. पुन्हा अशा प्रकारे मीरा भाईंदरसाठी टोटल आठशे त्रेचाळीस जागांसाठी भरती होणार आहे. तर यापूर्वी लागलेला मीरा भाईंदरचा ग्राउंडचा कटऑफ असेल, फायनल मेरिट असेल, या ब संबंधीची माहिती आपण आपल्या चॅनलवर आणणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. अशाच प्रकारची माहिती आपल्या चॅनलवर दिली जात असते. धन्यवाद.